हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, दहावी आपल्या एज्युकेशनल लाईफचा सगळ्यात सुरुवातीचा महत्त्वाचा टप्पा असतो. आपल्यावरती खूप प्रेशर असतं की या दहावीमध्ये आपल्याला चांगले मार्क्स पाडायचे आहेत. काही लोकांचं स्वप्न असतं की टॉप करायचं आहे, ठीक आहे. काही लोकांना चांगले मार्क पाडायचे असतात. आपल्या फ्रेंड्समध्ये सुद्धा कॉम्पिटिशन लागतं, कोणाला सगळ्यात चांगले मार्क पडतील, कोण टॉप करेल. त्यानंतर घरातून सुद्धा प्रेशर असतं की तुला चांगले मार्क पडले असतील. कधी कधी लालूचसुद्धा दिली जाते की तू जर चांगले मार्क पाडले तर तुला हे हे गिफ्ट मिळेल किंवा हे मी घेऊन देईल, असं आपल्या घरातून सुद्धा बोललं जातं, ठीक आहे. तर हे सगळं आपल्या डोक्यामध्ये चालत राहतं, आपल्या डोक्यावरती माइंडवरती प्रेशर येतं, प्रेशर हळूहळू stress मध्ये कन्वर्ट होतं, ठीक आहे. तर या stress ला दूर कसं करायचं, stress कमी कसा करायचा? बघा, stress झटक्यात नाही कमी होणार, झटक्यात निघून नाही जाणार, हळूहळू स्टेप बाय स्टेप सगळं आपण बघणार आहे, ठीक आहे. तर असे आज 6 पॉईंट आपण बघणार जेणेकरून तुम्ही stress रिड्यूस करू शकता. आणि खरं बोलायचं झालं तर हे तुम्हाला अप्लाय करायचे, नुसतं बघायचं नाहीये, तुम्हाला हे अप्लायसुद्धा करायचे आहेत. याची अंमलबजावणी म्हणजे तुम्ही इम्प्लिमेंट करा. हे जे आज आपण बघणार आहे, सांगणार आहे, ते इम्प्लिमेंट केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे, ठीक आहे. फक्त व्हिडिओ बघून नाही होणार. तर आता बघा, त्या अगोदर बघा, आपली दहावीची बॅच आपण ऑनलाईन लॉन्च केलेली आहे 2024-25 या सालासाठी. तर या बॅचचे वैशिष्ट्य काय आहेत, यामध्ये तुम्हाला फीचर्स काय काय मिळणार आहेत ते आपण थोडक्यात बघूया आणि नंतर आपल्या मेन विषयावरती वळणार आहे, ठीक आहे. बघा, सगळ्यात सुरुवातीला तर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच PYQs. कुठली एक्झाम उचला, प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वपूर्ण सगळ्यात सुरुवातीचा जो पॉईंट असतो तो असतो जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. पेपरचा पॅटर्न समजून घ्या, त्याच्यानंतर क्वेश्चन कुठल्या कुठल्या टॉपिकवरून क्वेश्चन येतात आणि कशा लेवलचे क्वेश्चन येतात हे समजण्यासाठी. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड तुम्हाला यामध्ये लेक्चर्स मिळणार आहेत. तुमचे दहावीचे जे पण सब्जेक्ट आहेत ते सगळे सब्जेक्टवरती आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर देतोय. त्यानंतर आलं तुमचे टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स, म्हणजे जे पण स्टडी मटेरियल तुम्हाला लागतंय ते आपण यामध्ये फ्रीली इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर बघा, व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता, म्हणजेच काय विदाऊट इंटरनेट कनेक्शन व्हिडिओ बघता येणार आहे. आणि जर कधी लेक्चर मिस झालं बाय चान्स, बघा आता भरपूर काका मामाचे लग्न येतात, आपण आजारी पडतो, काही काय नाही होत, ठीक आहे. कधी फिरायला जायचं असतं, भरपूर गोष्टी होतात. तर यासाठी जर लेक्चर मिस झालं, तुमचं लेक्चर तुम्हाला अटेंड नाही करता आलं तर ते तुम्ही पुन्हा बघू शकता आणि रिवाईजसुद्धा करू शकता. असे आपल्या बॅचचे फीचर्स आहेत. तर तुम्हाला करायचं काय, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि लगेचच ताबडतोब आपली बॅच जॉईन करायची आहे. यामध्ये लिमिटेड सीट्स आहेत त्यामुळं सांगत आहे, ठीक आहे. चला आता आपण वळूया stress कसा रिड्यूस करायचा, कसा कमी करायचा, ठीक आहे. येस, हे 6 मुद्दे, हे 6 पॉईंट आहेत जे जर इम्प्लिमेंट केले तर नक्की फायदा होणार आहे, ठीक आहे. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे गेट इनफ स्लीप.
झोपायच्या अगोदर, झोपेतून उठल्यानंतर सगळ्यात सुरुवातीचं आपण काम काय करतो? फोन चाळायचं काम करतो, ठीक आहे. तर आपल्याला आपली झोप प्रॉपर करायची, ठीक आहे. बाकी गोष्टी चालतच राहणार आहेत, होतच राहणार आहेत, ठीक आहे. आपल्याच्याने ते बंद होणारच नाहीत. आता मी म्हणू नाही शकत की फोन बंद करा, यूज करायचं बंद करा, नाही म्हणू शकत. It is necessity. आजकाल सगळं फोनवरतीच चालतं आणि लेक्चरसुद्धा आपण ऑनलाईन फोनवरच देणार आहे, ठीक आहे. तर तुमचा झोपेचा जर टाईम आता 6-7 तासाची, काही लोकांना 8 तासाची, तर डिपेंड्स करतं तुमच्या बॉडीवरती, तुमच्यावरती की तुम्हाला किती तासाची झोप इनफ आहे. तर झोप प्रॉपर घ्यायची. 4 तास झोपले, 12 वाजेपर्यंत जागलात, 1 वाजेपर्यंत जागला, नाही चालणार. झोप प्रॉपर घ्यायची आहे, त्याच्यानंतर सगळं. लगेचच आपल्याला त्याचे दिसून येत नाहीत, म्हणजे झोप नाही घेतली, झोप नाही झाली की लगेचच आपल्याला त्याचे सिम्पटम म्हणजे जे त्रास होतो तो दिसून येत नाही. पण काही दिवसांनी आपली बॉडी वीक पडत जाते. जेव्हा तुम्ही तुमची झोप प्रॉपर घेत नाही तेव्हा आपली बॉडी फिजिकली वीक होते आणि आपण मेंटलीसुद्धा वीक होतो, ठीक आहे. कारण काम करायच्या टायमिंगमध्ये आपण डुकल्या खात असतो, ठीक आहे. तर तुम्हाला करायचं आहे सगळ्यात पहिला गोष्ट म्हणजे तुमच्या झोपेवरती, तुम्हाला झोपला तुम्हाला 6-7 तास साईडलाच काढायचे, ठीक आहे. तर झोप प्रॉपर घ्या. त्यानंतर आपला पॉईंट येतो इफेक्टिव्ह टाइम मॅनेजमेंट. stress येण्याचं कारण काय असतं की आपण जे ठरवले ते आपण केलं नाही. आपण काय केले? प्रोक्रास्टिनेशन. म्हणजे काय? गोष्टी उद्यावर टाळणे, उद्या बघू, परवा बघू, तेरवा बघू, आणि तो दिवस कधी उगवत नाही, ठीक आहे. तर टाइम मॅनेज करा. तुम्ही कुठल्या टायमिंगला स्टडी करणार, कुठल्या टायमिंगला तुमचं, आता रात्री तर झोपच असते, रात्री देवाने झोपायलाच दिली आपल्याला. तर तुमच्या कामाचा, तुमच्या स्टडीचा, तुमच्या खेळण्याचा टाइम टेबल ठरवा. का? कारण आपल्याला ते घड्याळासारखं टिकटिक वाजत राहतं की आपण या टायमिंगला हे ठरवलं, या टायमिंगला हे करायचं, त्या टायमिंगला ते केलंय. यांचा बेस्ट उपाय म्हणजे लिहून ठेवा, एक डायरी घ्या. कारण इथं उभं राहून सांगणं सोपं आहे पण इम्प्लिमेंट करणं अवघड आहे. त्यामुळे काय करायचं, एक डायरी तुमची बनवा, त्या डायरीमध्ये टाइम टेबल लिहा. लिहिलेल्या गोष्टी इम्प्लिमेंट होतात, ठीक आहे. फक्त गोष्टी ठरवण्यापेक्षा गोष्टी लिहिलेल्या कधी पण जास्त वर्क करतात. त्यामुळे लिहून ठेवा तुमचं टाइम टेबल आणि त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे त्यानुसार फॉलोसुद्धा करायचं आहे. फक्त लिहून चिपकवायचं नाही, रोज त्याला बघायचं नाही, उठता बसता नाही, इम्प्लिमेंट करायचं आहे, ठीक आहे. तुम्ही कुठल्या टायमिंगला काय ठरवलं आहे सगळं टाईमनुसार करा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आता फॉलो करतोय, फॉलो होतोय टाईम, तेव्हा तुमचा stress आपोआप रिड्यूस होणार आहे, 100% गॅरंटी, ठीक आहे. पण 1-2 दिवस करून सोडून द्यायचं नाही वाऱ्यावरती, त्याला धरून ठेवायचे. चला नंतर use fun technique in studies. आता दहावीमध्ये आहात, मला दहावीच्या एक्झामचा किंवा तुमच्या दहावीच्या स्टडीजचा तुम्हाला टेन्शन असणार आहे, ठीक आहे, नक्कीच. कारण आपल्याला भरपूर लोक सांगणारे असतात, आपल्या फॅमिलीमध्येच फॅमिली मेंबर आपल्याला सांगत असतात, आई वडील असतील, भाऊ बहीण असेल वगैरे, मोठे असेल तर आपल्याला कंट्रोल करतात, ठीक आहे. तर तुमचा स्टडीमुळे तुम्हाला जास्त स्टडी आपला जास्त महत्त्वाचा आहे दहावीमध्ये असताना, ठीक आहे. जसं मी सांगितलं, आपलं दहावी महत्त्वाचं आहे, सुरुवातीचा आणि महत्त्वाचा आपल्या एज्युकेशनल लाईफचा टप्पा आहे दहावी. तर स्टडीचा प्लॅन करा. प्लॅन केल्यानंतर बघा, स्टडी बोरिंग नाही आहे. पहिली गोष्ट तर ही डोक्यामध्ये टाका, अभ्यास करणं बोरिंग नाही आहे, बनवलं गेलं आहे बोरिंग, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फन टेक्निक्स याच्यावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. स्टडी कसा करायचा याच्यावरती सेपरेट व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती, ठीक आहे. तर फन टेक्निक्स यूज करा. जर तुम्हाला असं वाटते समजत नाही तर तुम्ही व्हिज्युअल बघू शकता, म्हणजे काय एखादं ॲनिमेशन बघू शकता, ठीक आहे. एखादी प्रोसेस असेल तुमची बायोलॉजिकल, त्याचं तुम्ही ॲनिमेशन बघू शकता किंवा एक्सप्लेनेशन सिम्पल सिम्पल करू शकता, ट्रिक्स बनवू शकता, निमोनिक्स बनवू शकता, अशा भरपूर गोष्टी तुम्ही स्टडीला काय बनवू शकता, फनफुल बनवू शकता, ठीक आहे. फनसुद्धा असतं. तर पहिली गोष्ट तुम्हाला मान्य करायचं आहे की स्टडी बोरिंग नाही आहे, त्याच्यानंतरच ह्या गोष्ट तुम्ही काय करू शकता, इनपुट टाकू शकता. तर काय करायचं, स्टडीचा टाईम ठरवायचा, स्टडीला टाईम द्यायचा आणि स्टडीला बोरिंग नाही ठरवायचं, त्याला वेगळ्या पद्धतीने वेगवेगळं कंटेंट हँडल करायचं आहे, ठीक आहे. चला, त्यानंतर कनेक्ट विथ अदर्स. बघा, आपल्या जवळचा फ्रेंड असेल किंवा तुमचे फॅमिली मेंबर असेल, थोडंसं आपण मनातलं बोललो, समजा खूप डोक्यावरती ताण आलाय, stress आलाय, समजत नाही, काहीच उमगत नाही, तर आपण काय करतो, कोणाशी तरी जाऊन बोलतो आणि आपलं मन मोकळं होतं. तो करणार काहीच नाही आहे, आपल्या शेजारचा आपल्या जवळचा माणूस करणार काहीच नाही आहे, पण आपल्या डोक्यावरचं माइंडवरचं प्रेशर आणि आपल्या डोक्यातलं जे पण ताण आहे तो काय होतो, रिलीज होतो, रिलीफ होतो, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, जेव्हा तुम्हाला असं वाटतं तुम्ही हाय पीकवर आहात, तुम्हाला खूप stress आलाय, हँडल होत नाही, तेव्हा तुमच्या जवळच्या व्यक्तीशी बोलायचं. तुमचा फ्रेंड असू शकतो, तुमचे आई वडील, बहीण भाऊ, कोणी असू शकतं ते, ठीक आहे. तर त्याच्याजवळ तुम्ही मन मोकळं करू शकता, बोलू शकता, थोडेसे पण ॲक्टिव्हिटीज म्हणजे आपण काय करतो, थोडं फिरायला जाणं वगैरे सगळं, ठीक आहे. तर त्याने काय होतं, लगेच तुमचा जो stress असतो एकदम तळाला जाऊन बसतो, ठीक आहे. हे आपण तुम्ही अनुभवलं सुद्धा असेल, ठीक आहे. तोच पॉईंट इथं आहे. हा पॉईंट काय सांगायची गरज नाही, आपण सगळेच लोक करतो, ठीक आहे. ताण आला, लगेचच कॉल केला फ्रेंडला, बोललो, चला आता जाऊ इकडे तिकडे, भरपूर गोष्टी आपल्याला माहिती आहे, ठीक आहे, जाऊ पुढं. Take a deep breath. आता हे ऐकायला पांचट वाटते पण नाही. बघा, जर तुम्हाला असं वाटते खूप stress आलाय, डीप ब्रीथ, टेक ब्रीथ आणि श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, ठीक आहे. आणि खूप मोठा श्वास घ्यायचा आहे, लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. असं 5 वेळा केल्यानंतर तुमचा डोकं शांत होणार आहे. आणि ह्याचं सायंटिफिक रिझन आहे, ठीक आहे. हे सांगायला सांगत नाही, याच्या मागं सायंटिफिक रिझन सुद्धा आहे. कारण आपल्या बॉडीमधला जो ऑक्सिजनची लेवल असते ती डीप ब्रीथने काय होते, इन्क्रीज होते. आपल्या ब्लडमध्ये ऑक्सिजनची जी ऑक्सिजन वाढतो, म्हणजे ऑक्सिजन जातो आपल्या ब्लडमध्ये, त्यामुळे आपल्याला कसं रिलॅक्स फील होतं, रिलॅक्स होतं आपलं माइंड, ठीक आहे. तर ही गोष्ट इफेक्टिव्ह आहे, पण जर तुम्ही करत असाल तर ठीक आहे, नुसती वाचून सोडून देऊ नका. एकदा ट्राय करा, फक्त एकदा ट्राय करा, 5 वेळा मोठा श्वास घ्या, सोडा आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःलाच इफेक्ट जाणवेल. नंतर बघा, ईट हेल्दी. आता हा खूप निग्लेक्टेड पॉईंट आहे, ईट हेल्दी. तुम्हाला चांगलं जेवण करायचं आहे. आता फास्ट फूडचा जमाना आहे, माहिती आहे, पण कधीतरी ठीक आहे, पण घरचं जेवण जेवायचं आहे. का? कारण घरचं जेवण हे अनहायजेनिक नसतं, हायजेनिक असतं, ठीक आहे. त्यामुळं आपल्याला वेगळं म्हणजे आता काय फास्ट फूड ठीक आहे, पण घरचं जेवण जेवलेलं कधीसुद्धा चांगलं, त्याने माणूस हेल्दी राहतं, ठीक आहे. आपण ऐकतो ना घरचं तूप आहे, घरचं तुमच्या घरगुती जे पण असेल ते चांगलं खा, एक्सरसाइज करा, आपली फिजिकल हेल्थ मेंटेन करा. फिजिकल हेल्थ चांगली असेल तर तुमची मेंटल हेल्थ आपोआप चांगली होते. दोन्हींचं सुद्धा स्ट्रॉंग कनेक्शन आहे, त्यांचं दोघांचं सुद्धा स्ट्रॉंग लिंक्ड आहे, ठीक आहे, एकमेकांना लिंक्ड आहेत. तर हेल्दी राहणं महत्त्वाचं आहे, तुमच्या डोक्यामध्ये ठेवा, ठीक आहे. फास्ट फूड कमी करा, घरामधलं खाणं चांगलं आहे सगळ्यात जास्त, ठीक आहे. तर या अशा प्रकारे आपण 6 पॉईंट बघितले stress रिड्यूस करायचे. हे जर 6 पॉईंट तुम्ही अप्लाय केले तर 100% गॅरंटेड तुमचा stress रिलीज होणार आहे, ठीक आहे. हे फक्त बोलण्यासाठी नाही आहे, तुम्ही प्रॉपर फॉलो करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्हाला स्वतःलाच जाणवेल, ठीक आहे. तर अशा प्रकारे जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे, ठीक आहे. आपल्या OOAcademy चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओज अवेलेबल आहेत जे तुमच्यासाठी फायदेशीर आहेत, बेनिफिशियल आहे, ठीक आहे. तर आजसाठी इतकंच, इथंच थांबतोय. Thank you हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.